हरवलेले 60 मोबाईल आमगाव पोलिसांनी केले मोबाईलच्या मूळ मालकांना परत. आमगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक. आमगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आमगाव तालुक्यातील 60 नागरिकांचे मोबाईल हरवले होते आणि या 60 नागरिकांच्या मोबाईलचा शोध आमगाव पोलीस स्टेशन यांनी घेतला असता या सर्व मोबाईलच्या संबंधाने CAIR central equipment identity register ॲप्लिकेशनवर यांची माहिती आणि अर्ज टाकून जवळपास 8,53,700 रुपयांचे मोबाईल आमगाव पोलिसांनी शोधून काढले आणि त्यामुळे आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेल्या 60 मोबाईलच्या मूळ मालकांना मोबाईल परत मिळाल्यामुळे चेहऱ्यावर हसू उमटल्याचं काम आमगाव पोलीस स्टेशनने केलं आहे. त्याबद्दल आमगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर नवेगाव बांध पोलीस स्टेशन हद्दीत आतापर्यंत शेकडो मोबाईल आठवडी बाजारातून हरवले असता अजूनपर्यंत नवेगाव बांध पोलिसांनी शोधून काढले नाही. यामुळे नवेगाव बांध पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत असून नवेगाव बांध पोलीस आमगाव पोलिसांचा आदर्श घेतील का असा सूर आता नागरिकांमध्ये पाहायला मिळतोय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, डीबी पथकाचे पोलीस हवालदार लिखीराम दसरे, असीम मन्यार, दुधराम मेश्राम, पोलीस शिपाई चेतन शेंडे, विनोद उपराडे, नितीन चोपकर, भागवत कोडापे, दिनेश वानखेडे, विक्रांत सलामे तसेच सायबर सेल येथील पोलीस हवालदार संजय मारवाडे, पोलीस शिपाई योगेश राहिले, रोशन येरणे यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन आमगाव हद्दीमध्ये मागील काही महिन्यापासून मोबाईल मिसिंग झाले होते. त्या मोबाईल मिसिंगची माहिती CEIR पोर्टलवरती त्याचे अर्ज भरण्यात आले होते. असे 60 मोबाईल पोलीस स्टेशन आमगावच्या DBचे अंमलदार पोलीस हवालदार लिखीराम दसरे, आसिम मन्यार, दुधराम मेश्राम, पोलीस शिपाई चेतन शेंडे, विनोद उपराडे, नितीन चोपकर, भगवान कोळापे, दिनेश वानखेडे असे सर्वांनी अथक प्रयत्न करून ते शोधून काढले आणि आज रोजी ते सर्व मोबाईल मूळ मोबाईल धारकास परत करण्यात आले. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.